धुळे लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या सन्माननीय खासदार श्रीमती शोभाताई बच्छाव यांच्यावर त्यांच्याच पक्षाचे शब्बीर पिंजारी, जे माजी नगरसेविका मदिना समशेर पिंजारींचे चिरंजीव असून त्यांनी असा आरोप केला की मुस्लिम भागात जिल्हा नगर उत्थान अंतर्गत मंजूर चाळीस लाखांचा निधी खासदार महोदयांनी व त्यांच्या पीएने सदरचा निधी दुसऱ्या प्रभागात वळवून मुस्लिम समाजावर अन्याय केला आहे व मी काँग्रेस पक्षाचा असताना असा अन्याय होणे सर्वस्वी चुकीचे असून मी खासदार महोदयांविषयी माझी नाराजगी या पत्रकार परिषदेतून जाहीर करतो, असे शब्बीर पिंजारींनी म्हटले आहे. या अगोदर या प्रकरणी जे पत्रक निघाले होते त्यावेळी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय साबीर सेठ यांनी या आरोपांचे खंडन करून अल्पसंख्याक भागात खासदार महोदयांनी केलेल्या कामांची यादी प्रसिद्ध केलेली होती. असे असताना प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील कामं नेमकं प्रभाग सोळामध्येच का वळविण्यात आलीत, दुसऱ्या मुस्लिम प्रभागात सदरचा निधी वळविण्यात का आला नाही, असा प्रश्न मुस्लिम समाजात खासदार महोदयांच्या कामानिमित्ताने उपस्थित करण्यात आला आहे. त्याचे खंडन दस्तूर खुद्द खासदार मॅडम सन्माननीय शोभाताई बच्छाव करतील का हे पाहणं गरजेचं झालं आहे.
मी शब्बीर पिंजारी, वार्ड नंबर एकोणावीसचा नगरसेवक, माजी नगरसेवक. आज मी पत्रकार परिषद घेतली होती. आज माझं वार्डामध्ये जिल्हा नगर उत्थानमध्ये चाळीस लाखाचं काम अमन मेडिकल तो आलेरा शाळेच्या मागे असं काम पास झालं होतं. ते पास अ, झाल्याने त्याचं टेंडर आणि ओव्हर क्वार्टरवर बी झालं, तर फक्त आयुक्त मॅडमची सही बाकी होती. त्या कामाला आपले खासदार मॅडम आणि निलेश काटे यांनी, निलेश काटेंनी मॅडमचे कान भरून ते काम माझं एरियातून कॅन्सल करून दुसऱ्या एरियात करण्यात आलं. माझं हेच म्हणणं होतं, माझ्या एरियात काम कॅन्सल केला केलं त्यांनी, तर तेच काम माझ्या एरियात अजून दुसऱ्या एरियामध्ये केलं पाहिजे होतं. ते अठरा नंबर आणि एक नंबर वार्डामध्ये घेऊन गेले. तर माझं एकच म्हणायचं आहे की हे खासदार असताना आणि आम्ही काँग्रेसचे नगरसेवक असताना आमच्याशी असं भूमिका वागताय, तर हे गलत आहे आणि मी खासदार मॅडमशी ही नाराजगी व्यक्त करतो.